नमस्कार मैत्रिणींनो, तर आता संक्रांत आलेली आहे आणि संक्रांतीसाठी आपण सगळे बनवतो तिळगुळचे लाडू. तर या तिळगुळच्या लाडूसोबतच आपण आणखी एक पदार्थ बनवू शकतो जो की सगळ्यांनाच आवडेल आणि बनवायलाही खूप सोपा असा आहे. तर आज आपण बनवणार आहे तिळगुळची करंजी. तर तिळगुळची करंजी कशी बनवायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले आपण इथे घेतलेला आहे रवा. तर हा आहे बारीक रवा. हा तुम्हाला जेवढा घ्यायचा आहे, 1 वाटी 2 वाटी त्या प्रमाणात तुम्ही इथे घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ. आणि आता इथे 2 टेबलस्पून आपण टाकत आहोत तूप. तर इथे जे आहे ते आपण इथे गावरान तूप टाकत आहोत आणि मग ते जे तूप आहे ते सगळ्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आता आपण इथे टाकणार आहोत दूध. तर पूर्ण जे हे पीठ आहे ते पूर्ण दुधामध्ये भिजवून नाही घेणार आहोत, त्याच्यामध्ये थोडंसं पाणीही आपल्याला ॲड करायचं आहे. म्हणून म्हणजे थोडंसंच आपण दूध इथे टाकलेलं आहे. तर हे दूध आणि तूप व्यवस्थित ह्या रव्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्याला पाणी टाकून हा जो उंडा आहे तो थोडासा निब्बर असा आपल्याला बनवायचा आहे. तर थोडं हळूहळूच याच्यामध्ये थोडंसं जे पाणी आहे ते ॲड करत जायचं आहे. एकदम पाणी टाकून हा पातळ असा उंडा भिजवायचा नाही आहे, थोडासा हा जो उंडा आहे तो निब्बरच आपल्याला भिजवायचा आहे. तर म्हणून थोडं थोडं पाणी यात ॲड करत जायचं आहे आणि याचा एकदम घट्ट असा उंडा हा बनवायचा आहे. तर हा उंडा छान असा मळून घेऊन याचं चांगला उंडा बनवायचा आहे. हे जे रवा आहे चांगलं मळून घेऊन थोडं थोडंसं पाणी ॲड करून घट्ट असा उंडा आपल्याला इथे बनवायचा आहे. तर आता आपला हा जो उंडा आहे तो एकदम रेडी झालेला आहे आणि हा आपण भिजवलेला आहे सकाळी आणि त्याची जी करंजी आहे हे आपण करणार आहे संध्याकाळी. तर हा जो उंडा आहे तो छान भिजला तरच याच्या करंज्या ह्या चांगल्या येतात. म्हणून उंडा हा सकाळी भिजवायच्या आणि करंज्या ह्या संध्याकाळी करायच्या किंवा संध्याकाळी उंडा भिजवून करंज्या ह्या सकाळी करायच्या आहेत. तर आता अशा प्रकारे एक छोटासा उंडा घेऊन मग त्याची आपण पुरी लाटतो किंवा जशा करंज्या बनवतो तशा टाईपमध्ये ही पण करंजी करायची आहे. तर एकदम पातळ अशी ही रव्याची करंजी जी आहे ती लाटायची आहे आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये भरायचं आहे तिळगुळचं सारण. तर या करंजामध्ये आपण तिळगुळच्या करंजा आहे म्हणून या करंजामध्ये आपण भरत आहोत हे तिळगुळचं असं मिक्सरमधून काढलेलं बारीक मिक्सचर आहे ते आपण या करंजामध्ये टाकणार आहोत. तर हे फक्त तीळ आणि गूळ आणि ते चांगले भाजून आणि ते मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. आणि मग अशा प्रकारे ह्या पुरीमध्ये जे तिळगुळचं सारण आहे ते भरायचं आहे आणि त्याला साईडने ते व्यवस्थित पॅक होण्यासाठी दुधाने दूध लावायचं आहे. म्हणजे जी पुरी आहे किंवा ज्याचे ते दोन्हीही काटं आहे ते व्यवस्थित एकमेकांना चिटकतील. म्हणजे जेव्हा आपण ही करंजी तळू तेव्हा त्याच्यातलं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही म्हणून. तर ही चांगल्या प्रकारे थोडासा दाब देऊन हे जे काट आहेत ते व्यवस्थित दाबून अशी ही करंजी आहे ती आपली बनवून झालेली आहे. तर अशा प्रकारे एक एक करून आपल्या सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. तर छान अशा एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र ह्या करंज्या इथे झालेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर तळण्यासाठी जे आहे तर ते मीडियम गॅसवर तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. इथे थोड्याशाच प्रमाणात आपण तेल टाकलेलं आहे आणि हे तेल तापलं की नाही हे चेक करण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं आपण हे जे पीठ आहे, आपला जो उंडा आहे तो टाकून बघायचा आहे. जर हा थोडासा ब्राउनिश झाला की समजून घ्यायचं आहे आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. तर आता आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे, व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि आता आपण इथे तळून घेणार आहोत करंज्या. तर जर तेल खूप खूप कडक असं झालेलं नाही पाहिजे, मीडियमच जे तेल आहे ते गरम झालेलं पाहिजे, नाहीतर ज्या आपल्या करंज्या आहेत त्या तळल्यानंतर खूप लाल लाल होतील, तर त्या तशा आपल्याला करायच्या नाही आहेत. त्या थोड्याशा अशा ब्राउनिश टाईपमध्ये तळल्या गेल्या पाहिजेत. म्हणून तेल जे आहे ते खूप जास्त कडक असं करून घ्यायचं नाही आहे. तर तुम्ही तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करू शकता. तर आपण इथे बघू शकता आपल्या ज्या करंज्या आहे त्या खूप छान अशा तळलेल्या आहे आणि खूप छान अशा फुगलेल्याही आहेत. ह्या फुगलेल्या आहेत कारण आपण जो उंडा आहे तो खूप वेळ भिजू दिलेला आहे. जेव्हा पण तुम्हाला या करंज्या करायच्या असतील तर तेव्हा त्याचं जे पीठ आहे ते तुम्ही 10 तास तरी मिनिमम भिजू द्यायला पाहिजे, 8 ते 10 तास. तर अशा प्रकारे आपण ह्या करंज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. तर खूप छान अशा करंज्या इथे झालेल्या आहे. याची टेस्टही खूप छान झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.